या दारातून,
माझ्या या दारातून,
माझ्या या दारातून
माझ्या या दारातून
कोण कोण येते नि कोण कोण येते,
कोण कोण येते आणि कोण कोण येते,
कोण कोण येते नि कोण कोण येते.
कोण कोण येते आणि कोण कोण येते.
मामा येतो नि मामी येते,
मामा येतो आणि मामी येते,
मामा येतो नि मामी येते.
मामा येतो आणि मामी येते.
गोड गोड खाऊ देऊन जाते,
गोड गोड खाऊ देऊन जाते,
गोड गोड खाऊ देऊन जाते.
गोड गोड खाऊ देऊन जाते.
आता मला सांगा, मामा कोणाला म्हणतात? मामा म्हणजे तुमच्या आईचा कोण असतो? अरे मग तुम्हाला जर मामा म्हणजे का माहीतच नसेल तर मग तुम्हाला गाणी बोलून फायदा काय? मामा कोणाला म्हणतात? कोणाच माहिती नाही? अरे उठसूट नुसतं मामाकडे जाता ना तुम्ही. मग मग मामा म्हणजे कोण? मामा म्हणजे आईचा कोण असतो?
बाबा.
आईचा बा बाबा असतो मामा म्हणजे. मामा म्हणजे आईचा कोण? हा, कोण असतो? समजला? मग आईच्या भावाला मामा म्हणतात. आलं लक्षात? ओके. माझ्या या दारातून,
माझ्या या दारातून,
माझ्या या दारातून
माझ्या या दारातून
कोण कोण येते नि कोण कोण येते,
कोण कोण येते आणि कोण कोण येते,
कोण कोण येते नि कोण कोण येते.
कोण कोण येते आणि कोण कोण येते.
काका येतो नि काकी येते,
काका येते आणि काकी येते,
काका येतो आणि काकी येते.
काका येते आणि काकी येते.
छान छान बाहुली देऊन जाते,
छान छान बाहुली देऊन जाते,
छान छान बाहुली देऊन जाते.
छान छान बाहुली देऊन जाते.
आता मला सांगा, काका म्हणजे कोणाला बोलतात काका? तुमचा काका तुमच्या पप्पांचा कोण असतो? या साध्या साध्या गोष्टी येत नसेल तर नातं माहिती पाहिजे आपल्याला. काका म्हणजे कोण? कोण काका म्हणजे? काका म्हणजे भाऊ. कोण? आपल्या पप्पांचा जो भाऊ असतो त्याला काका म्हणतात. समजला? माझ्या या दारातून,
माझ्या या दारातून,
माझ्या या दारातून
माझ्या या
कोण कोण येते नि कोण कोण येते?
कोण कोण येते आणि कोण कोण येते?
कोण कोण येते नि कोण कोण येते?
कोण कोण येते आणि कोण कोण येते?
दादा येतो नि वहिनी येते.
दादा येतो आणि वहिनी येते.
दादा येतो नि वहिनी येते.
दादा येतो आणि वहिनी येते.
चणे फुटाणे देऊन जाते.
चणे फुटाणे देऊन जाते.
चणे फुटाणे देऊन जाते.
चणे फुटाणे देऊन जाते.
चणे फुटाण्याचं काय करता तुम्ही? काय करता चणे फुटाणे? हा, म्हणजे चणे फुटाणे कशासाठी ते माहिती आहे, काका काकी माहिती नाही. हा, मामा मामी माहिती नाही, चणे फुटाणे बरोबर माहिती, बरोबर आहे? ओके. दादा वहिनी तरी माहिती आहे का? दादा म्हणजे आपल्यापेक्षा जो मोठा असतो तो दादा, आणि त्या दादाची जी बायको असते त्याला वहिनी. आलं लक्षात? दादा येतो नि वहिनी येते.
दादा येतो आणि वहिनी येते.
दादा येतो नि वहिनी येते.
दादा येतो आणि वहिनी येते.
चणे फुटाणे देऊन जाते.
चणे फुटाणे देऊन जाते.
चणे फुटाणे देऊन जाते.
चणे फुटाणे देऊन जाते.
माझ्या या दारातून,
माझ्या या दारातून,
माझ्या या दारातून
माझ्या या दारातून
कोण कोण येते नि कोण कोण येते?
कोण कोण येते आणि कोण कोण येते?
कोण कोण येते नि कोण कोण येते?
कोण कोण येते आणि कोण कोण येते?
बाबा येतात नि आई येते.
बाबा येतात आणि आई येते.
बाबा येतात नि आई येते.
बाबा येतात आणि आई येते.
वरण भात देऊन जातात.
वरण भात देऊन जातात.
वरण भात देऊन जातात.
वरण भात देऊन जातात.
मग आता मला सांगा, बघा तुमच्या घरी कोण कोण आलं? मामा आली, मामी आली. मामा आणि मामीनी गोड गोड खाऊ आणला. त्याच्यानंतर दुसरे कोण आले? काका आले आणि काकी आले, त्यांनी बाहुली आणली. दादा वहिनी आले, त्यांनी काय आणलं? काय आणलं दादा आणि वहिनीनी? अरे आठवणीत ठेवायचं आहे, क्रम लक्षात ठेवा. आ, चणे फुटाणे, बरोबर आहे. मला सांगा, मामा मामी काय घेऊन आले?
गोड गोड.
गोड गोड खाऊ. त्याच्यानंतर काका आणि काकांनी काकीने काय आणलं?
बाहुली.
बाहुली. दादा आणि वहिनी काय घेऊन आले?
चणे फुटाणे.
चणे फुटाणे. आणि बाबा आणि आई यांनी काय आणलं?
वरण भात. बरोबर आहे. ओके. म्हणजे तुमचा क्रम पण लक्षात आला. बघा, याच्यातून तुम्हाला जोड्या पण समजल्या. मग मला सांगा, मामाची जोडी, जोरात बोला.
मामी.
मामाची जोडी?
मामी.
दादाची जोडी?
वहिनी.
वहिनी. काकांची जोडी?
काकी.
काकी. आणि बाबांची जोडी?
आई.
म्हणजे बघा, तुम्हाला क्रम पण समजला, त्याच्यानंतर तुम्हाला जोड्या पण कळल्या. आलं लक्षात? मग एवढं एका गाण्यातून कळलं. आवडलं गाणी? जोरात टाळ्या वाजवा.